कर्म है संतों का उपकार करते ही जाना है, असे आदरणीय महाराज मंचावर उपस्थित आहेत. आणि बालाजी पाटलांबद्दल एवढेच म्हणेन, तमन्नाओं की दुनिया में हर कोई बसता है, तमन्नाओं की दुनिया में हर कोई बसता है, मगर मंजिल वही पाता है जो किसी और के बारे में सोचता है. असे आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर आपले विचार व्यक्त करतायत.
आमच्या मित्रमंडळाच्या वतीने प्रतिवर्षी चाकूर येथे सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये विवाहबद्ध होत असलेल्या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी मंचावर विराजमान आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि आदरणीय वहिनीसाहेब, ज्यांच्या पाठबळावर मी हे बावीस वर्ष ऐतिहासिक उपक्रम राबवू शकलो, त्यामध्ये सिंहाचा वाटा असलेले माजी खासदार डॉक्टर सुनीलजी गायकवाड साहेब, मंचावर विराजमान शिवसेनेचे नेते आमचे मार्गदर्शक आदरणीय सुभाषदादा काटे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्ह्याचे नेते, चाकूरचे माजी नगराध्यक्ष आणि नगरसेवक सभापती मिलिंदराव महालिंगे, भारत राष्ट्र समितीचे नेते आमचे वर्गमित्र आदरणीय उत्तम कुमार वाघ, बालासाहेब पांडे, चाकूर शहराचे नगरपंचायतचे नगरसेवक अभिमन्यूजी धोंडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य युवराजजी पाटील, पंचायत समितीचे उपसभापती सज्जन कुमार लोणाळे, परमेश्वर पाटील, आमच्या चणगेताई, आमच्या सौभाग्यवती, मंचावर विराजमान नगरसेवक लातूरचे विद्यमान नगरसेवक रंडाळे साहेब, नगरसेवक शैलेशजी स्वामी, आमचे उदगीरचे जावाई सन्माननीय प्रसादजी चणगे, संचालक सोसायटीचे नारायण बेजगमवार, ज्यांचं आम्हाला सतत सहकार्य राहिलं ते डॉक्टर मिर्झा, मोठेराव सर, नगरसेवक भागवतराव फुले, युवकांचे आधारस्तंभ सागर भैया कोलदांडगे, नगरसेवक राम कसबे, संचालक आमचे लक्ष्मण तात्या तिकटे, रमाकांतराव मादळे, ॲडव्होकेट सचिन तांबोळकर, आमचे व्याही उमाकांतराव चनगे साहेब आणि नियोजित वाही नवनाथजी मिळकोंदी आप्पा आणि संचालक विजयकुमार हळे, मंचावरील सर्व मान्यवर आहेत, पण सर्वांचा उल्लेख मान्यवर असा करून उपस्थित सर्व पत्रकार बांधव आणि एवढ्या मोठ्या संख्येनं या वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचा भक्तवर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे असे तुम्हा आम्हाचे तुम्हा आम तुमचे आमचे सद्गुरू आदरणीय सदानंद महाराज रामलिंगेश्वर मठ संस्थान बौद्ध विधीसाठी उपस्थित बौद्ध भिक्खू पूज्य भंते नागसेन बोधी थेरो उदगीर, आमचे बावीस वर्षापासून हिंदू पद्धतीचे विवाह लावणारे आमचे चंद्रकांत स्वामी, संजय स्वामी, ज्यांच्या बळावर आम्ही बावीस वर्ष हा विवाह सोहळा यशस्वी करू शकलो, ते आमच्या मित्रमंडळाचे अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष प्रशांत बिबराळे, रमाकांत सोनटक्के, युवराज आगरकर, रणजित भोसले, बापूराव चिटबोने, योगीराज ढोबळे, गजानन करेवाड, राम पाटील, गणेश धोंडगे चव्हाण, उपस्थित महालिंगे, ज्योतिबा लोखंडे, बाळासाहेब कांबळे, संजय पाटील, रंगनाथजी वाघमारे, नावं तर किती घेऊ, सर्व मान्यवर आहेत. छोटूभाई बावीस वर्षापासून आमची सेवा देतात आणि भव्य दिव्य मंडप उभा करणारे आमचे विठ्ठल सुतार आणि आमची बावीस वर्षापासून एकच स्वयंपाकी उत्सव महाराज. माझ्या मुलीच्या लग्नात उत्सव महाराज आणि या माझ्या मुलीच्या लग्नामध्ये पण उत्सव महाराज. माझ्या मुलीच्या लग्नामध्ये बँड बळी भाऊ, या विवाहामध्ये माझा बँड बळी भाऊ.
आमचा कोणीच माणूस बदलला नाही ताई. पहिला विवाह जेव्हा केलं, लोकांना, चाकूरकरांना चिंता वाढली. अरे बालाजी पाटलाचं तर परिस्थिती बरोबर नाही, मग हे सामूहिक विवाह सोहळा आमदार, खासदार, मंत्री, उद्योगपती करणारे लोक आणि हे बालाजी पाटील कसं करणार? लोक कोड्यात पडले आणि लोक कोड्यात पडलेल्या लोकांचं कोडं सुटलं. ज्या दिवशी पहिला विवाह सोहळा याच मैदानावर संपन्न झाला आणि अक्षदा पडला, त्या दिवशी गावातील लोकांनी सुटकेचा श्वास सोडला. गावची आबरू जाऊ नये ही भीती त्यांच्या पाठीमागे होती. केवळ आणि केवळ या व्यासपीठावरील मान्यवरांच्या आशीर्वादामुळं आणि माझ्या चाकूरकर बांधवांच्या आणि माता भगिनीच्या आशीर्वादामुळं आणि माझ्या सौभाग्यवतीच्या पाठिंब्यामुळं मी हे सगळं आजपर्यंत करू शकलो. मी एक्केचाळीस वर्ष सेवा करतो, सामाजिक कार्य करतो. एक्केचाळीस वर्ष सेवा करत असताना घराकडे पाहण्याचं मला फारसं मी लक्ष देऊ शकलो नाही. कमी सुविधामध्ये माझ्या सौभाग्यवतीनं घर सांभाळलं, माझ्या वहिनीनं घर सांभाळलं, माझ्या भावानं घर सांभाळलं, माझ्या पुतण्यानं घर सांभाळलं आणि माझ्या पत्नीनं घर सांभाळलं. आणि आज माझ्या घरामध्ये सगळ्यांना सांगायला आनंद वाटतो, दोन गोल्ड मेडलिस्ट आहेत, दोन एमटेक आहेत, एक डॉक्टर आहे आणि एक सिनियर लेक्चरर आहे. आणि माझा मुलगा आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं केवळ आणि केवळ या वधूवरांच्या, माता पित्यांच्या आणि या माझ्या कन्येच्या आणि होणाऱ्या जावयाच्या आशीर्वादामुळं माझ्या सगळ्या लेकराबाळाचं कल्याण झालं. माझा मुलगा I I टीला नागपूरला शिकतोय. माझा परिवार शिकलाच आहे. जरा वराडी बांधवांनो, माता भगिनींनो, थोडं दोन मिनिट मी तुमचं घेणार आहे. मला तुमच्याशी बोलायचंय. मी तुम तुम्ही नाराज होऊ नका, नाहीतर वडार आलं जेवणासाठी, नवरा आला नवरीसाठी आणि वराड आलं जेवणासाठी. अशा परिस्थितीमध्ये बालाजी पाटील तुमचं भाषण का लावलं तुम्ही? मी भाषण करत नाही, मला भाषण येत नाही. नो भाषण. नेताजी सुभाष बाबून सांगितलं, नो भाषण, ओनली ऍक्शन. या परिस्थितीतून ताई आम्ही या परिस्थितीमधून माझी लेकरं शिकली, म्हणून तुमच्या उपस्थितीमध्ये मी आता या ठिकाणी घोषणा करू इच्छितो. माझी लेकरं शिकली, उच्च विद्याविभूषित झाली, मग माझ्या भागातील चाकूर तालुक्यातील, पंचक्रोशीतील, चाकूर तालुक्यातील, अहमदपूर विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागातील लेकरं शिकली पाहिजे.
या उद्देशानं येणाऱ्या दोन महिन्यामध्ये माझ्यासाठी ज्यांनी मला हा ड्रेस जो आहे तो आदरणीय एम एस आर डी सीचे जे एम डी आहेत ते डॉक्टर सुनील कुमार गायकवाड साहेबांच्यामुळं त्यांचा मित्र म्हणून माझा त्यांचा पहिला परिचय दोन हजार नऊ ला झाला आणि त्याने मला त्यांनी मला दत्तक घेतलं आणि मला भरपूर समाधानी केलं. त्यांच्या आशीर्वादानं मी आज या ठिकाणी उभा आहे. गडकरी साहेबांच्या आशीर्वादानं मी या ठिकाणी उभा आहे. मला सांगायला लाज वाटत नाही. जर माझ्या जीवनामध्ये मी मनसेमध्ये साडेतीन वर्ष होतो, काट्या कुट्या भानगड कुटाणा भानगड सगळ्या चाळण्यातून पडलेले लोक म्हणजे मनसेत आले आणि आम्ही सामाजिक सेवा करायच्या उद्देशानं गेलो. भानगडी सगळ्या वाढत गेल्या आणि मी पुन्हा स्वग्रही दोन हजार नऊ मध्ये आपलं सुनील गायकवाड साहेबांच्या निवडणुकीमध्ये सक्रिय झालो. आणि त्यावेळेस जर यांची माझी भेट झाली नसती तर अनिल कुमार गायकवाड माझ्या जीवनात आले नसते काटे साहेब. आणि त्यांनी का मला दत्तक घेतलं, मला लहान भाऊ समजून त्यांनी मला सगळं स्टँड केलं. त्यांच्या आशीर्वादामुळे मी हे सगळं करतो हे सांगण्याचं मोठेपणा नाही, त्यांना आवडत नाही हे सांगणं. पण मी या ठिकाणी दोन महिन्यामध्ये माझी लेकरं शिकली, माझ्या भागातली लेकरं शिकली पाहिजे. वर्षामध्ये आपल्या ही गोरगरिबाची लेकरं पुण्या, मुंबईला, हैदराबादला जाऊ शकत नाहीत, ते शिक्षण घेऊ शकत नाहीत पैशाच्या अडचणीमुळं. त्यांच्यासाठी तीन मजली इमारत या ठिकाणी आता तयार केली आहे. या इमारतीमध्ये आदरणीय अनिल कुमार गायकवाड साहेबांच्या नावानं या ठिकाणी अभ्यासिका, ग्रंथालय आणि M P S C, U P S C आणि इतर स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन केंद्र उभा करून त्यांच्या नावानं मी खंदाडे साहेबांचं आगमन झालंय, त्यांनी वरी यावं, त्यांचं स्वागत. त्यांच्या नावानं मी स्पर्धा परीक्षेत मोफत मार्गदर्शन केंद्र मी चालू करतोय
आदरणीय बबनरावजी खंदाडे साहेब, भारतीय जनता पार्टीचे आदरणीय ज्येष्ठ नेते, माननीय माजी आमदार बबनरावजी खंदाडे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. स्वागत आणि आभार साहेब.
आणि त्यांच्या नावानं मी हे स्पर्धा परीक्षेचा मार्गदर्शन केंद्र चालू करतोय. करायला पाहिजे का नाही? माझ्या लेकराची जबाबदारी माझी संपलेली आहे. मला कचरा आयुष्यामध्ये गोळा करायचा नाही मित्रांनो. आयुष्यामध्ये संपत्ती गोळा करून भांडण करायचं नाही कुटुंबामध्ये. मला मग उत्पन्न केलेला पैसा आता मला समाधी उपयोगात आणायचा आहे डॉक्टर साहेब. म्हणून मी ही अभ्यासिका चालू करतोय. येणाऱ्या काळामध्ये सर्व माझ्या वधूवर बांधवांना पण आणि गोरा की आपल्यामध्ये होत करू शिकणारा जर मुला कुणी असेल तर त्याला माझ्याकडे पाठवा. एक रुपया खर्च न लागू देता आयुष्यातलं उच्च शिक्षण पूर्ण करण्याचा मनोजय मी या ठिकाणी व्यक्त करतो. राहिला विषय, एक दोन मिनिटात मी संपवणार आहे. गुरुदेव, मी आपल्याकडे आशीर्वाद घेण्यासाठी आलो. माझे मित्र ओम पाटील, ओम शंकरराव पाटील यांनी मला गुरुदेवाचं दर्शन घडवलं. तसा आमचा स्नेह पूर्वीपासूनचाच, पण सद्गुरु सदानंद महाराज हे भविष्यकार म्हणजे असे थोतांड संत नाहीत. चालू परिस्थितीवर तुमच्या आमच्या चेहऱ्याकडे बघून आपलं भविष्य सांगणारे साधू आहेत, संत आहेत. ते हात बघून सांगत नाही आणि मी कुणाला हात दाखवत नाही. ज्याच्या मनगटातली ताकद संपली तो लोकांच्या समोर हात पसरतो आणि माझं भविष्य सांगा म्हणतो. मी भविष्य विचारणारा नाही आणि आमचे सद्गुरू सुद्धा हात बघून भविष्य सांगणारे नाहीत, तर चेहऱ्यावर बघून कवड्यावर आपलं भविष्य आणि भविष्य काळ आपल्या सर्वांचा कसा आहे ते सांगणारे आहे. आज तुमचं आमचं भाग्य आहे, असे थोर संत आपल्याकडे आज आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. म्हणून या ठिकाणी बोलत असताना मिलिंदराव, आमचे उत्तमराव वाघ किंवा सज्जन कुमार युवराजजी, आपण बोलला, काही मनातल्या काही भावना असतील तर त्यांच्या पूर्ण व्हाव्यात. आपली भोळी बाबडी बाबडी जनता आहे मिलिंदराव, भोळी बाबडी जनता आहे. तुम्ही बी कोड्यात बोललो, यांच्या मनातलं काय असेल ते पूर्ण व्हावं. भोळी बाबडी जनता, यांच्या मनात काय, यांनी नंबर लग्न लावावं असं वाटतं. नाही, यांना काय, भोळी बाबडी जनता आहे. मित्रांनो, आज मला या ठिकाणी सांगायला आनंदही वाटतो आणि दुःखही वाटतं. ताई, पहिल्या विवाह सोहळ्यामध्ये आम्ही ज्यांचे लग्न लावले तो दीपक हनुमंते कडमुळीचा आणि रेवण जाधव चाकूरचा, या दोन ज्यांचे लग्न या ठिकाणी लागले त्या दोघांच्या मुलीचे लग्न आज याच ठिकाणी लागत आहे. हे आनंदाची बी बाब आहे आणि मी तर दुःखाची पण म्हणतो. कशासाठी आनंदाची? यासाठी की मला त्यांच्या पालकाचंही लग्न करता आलं आणि त्यांच्या मुलाचंही लग्न करता आलं, आनंद आहे. पण एकवीस वर्षापूर्वी, बावीस वर्षापूर्वी बालाजी पाटील तुम्ही त्यांचं लग्न केलं. मग त्यांचा त्यांचं लग्न करत असताना त्यांची परिस्थिती नव्हती म्हणून तुमच्याकडे आले. पण तुम्ही त्यांचं लग्न केलात, पण बावीस वर्षात त्यांची परिस्थिती सुधारण्यासाठी काय केलात? त्यांची परिस्थिती सुधारू शकली नाही म्हणून पुन्हा तुमच्या सामूहिक लग्नामध्ये त्यांना लग्न करण्याची वेळ आली. ही माझ्यासाठी दुःखाची गोष्ट आहे. म्हणून मनातलं काय आहे तुम्ही जे सांगत आहात, तर मी माझ्या मनातलं लोकांना सांगणार आहे. मित्रांनो, आमच्या ताईला वरी घ्या, ताईला, ताईवरी माझी बहीण आलेली आहे, ताईवरी खुर्ची द्या. आणि म्हणून मी दोन मिनिटात सांगणार आहे मित्रांनो, काय करायचंय आपल्याला. नुसतं लग्न लावून आपला प्रश्न भागणार नाही. सर्व धर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये अडचणीत असलेल्यांना मदत करू, पण माझा पुढचा प्रोग्राम असा आहे की भविष्य काळामध्ये सामूहिक विवाह सोहळा करण्यासारखी परिस्थिती या विवाह मंचावर ज्यांचे विवाह झाले त्या वधूवरांच्या, त्या जोडप्यांची अशी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. बालाजी पाटील, तुम्ही आमचा विवाह केलात, पण आता भविष्य काळात तुम्हाला वृद्धापकाळात आमच्या पाल्याचे लग्न करण्याची वेळ येणार नाही, असे आम्ही आता सक्षम झालो आहोत. आणि आता जे अडचणीत पालक आहेत त्या पालकांच्या पाल्याचे लग्न आमच्या हक्काने, आमच्या खर्चाने आम्ही करू, अशी परिस्थिती मला या नवरदेवाची आणि नवरीची बनवायचं आहे. यासाठी माझ्या हातात काहीच नाही साहेब. बरं वाटलं सगळ्यांना. म्हणून मी अभिमन्यू धोंडगे या ठिकाणी, ताई तुम्हाला फक्त कशासाठी बोलवलंय, तुम्ही चाकूरकर आहात म्हणून बोलवलंय, आमच्या कुटुंबातले आहात म्हणून बोलवलंय. या ठिकाणी कुठल्याच पुढाऱ्याला बोलवलं नाही आम्ही, खंदारे साहेबांना सुद्धा बोलवलं नाही, पण त्यांचं माझ्यावर कायम प्रेम आहे म्हणून त्यांनी आज शुभेच्छा देण्यासाठी आले. कारण का पुढाऱ्यांना बोलवलं की काय झालंय, आमच्या गावातल्या तरुणाची या पुढाऱ्यांनी वाटणी करून घेतली. तरुण आमचे, कार्यकर्ते आमचे, नेता आला की पाच सात तरुण त्यांच्या बाजूला, मागे पुढे, मागे पुढे, मागे पुढे. दुसरा नेता आला की दुसरे पाच सात मागे पुढे, मागे पुढे, मागे पुढे. आता काय कंटाळा आला बघून. महात्मा बसवेश्वराची जयंती होती, जयंती महात्मा बसवेश्वराची मूर्तीपाशी कुणीच नाही आणि पुढाऱ्याच्या अवतीभोवती ते आपले कार्यकर्ते. ही जी वाईट परिस्थिती आहे, पुढाऱ्यांनी फक्त कार्यकर्त्यांना थोतांड बनवलंय, एका कार्यकर्त्याला सक्षम बनवलं नाही.
सत्यात जाऊ काय? म्हणून हे मागे पुढे फिरण्याचे, लांबून चालन करण्याचे धंदे आजपासून मी बंद केले. सुनील गायकवाड साहेब माझ्या कुटुंबाचे आहेत, मी त्यांच्या कुटुंबातला म्हणून त्यांनी आले. म्हणून राजकीय पुढाऱ्याला या ठिकाणी कुणालाच बोलावलं नाही यासाठी की त्यांना बोलून आपलं काय मोठेपण सांगावं, त्यांना आवडणार पण नाही. बावीस वर्ष त्यांचं कौतुक केलंय, त्यांना शाल हार घातलंय, त्यांचं कौतुक केलंय, पण बावीस वर्षात त्यांनी म्हणले नाही बालाजी पाटील ह्याला काही लागतंय का? बावीस वर्षात कुणी म्हणलं नाही. इमानदारीनं सांगतो. म्हणून माझ्या चाकूर तालुक्यातील आणि अहमदपूर तालुक्यातील सुजाण नागरिक बांधवांनो, इथं उपस्थित असलेल्या सर्व वधूवरांच्या पालकांनो आणि सर्व नातेवाईकांनो, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. माझं वय चोपन्न झालंय. बावीस वर्ष यांचे लग्न करण्यात गेले, पाच सहा वर्ष आणखी माझ्या कुटुंबातल्या लेकरांचे लग्न करण्यात जातील. मी साठचा होईल, रिटायर. स्वप्न काय? विधानसभेत जायचं. दोन हजार चार ला बाळगलं, अपक्ष लढलो, पाच हजार लोकांची गर्दी. काटे साहेब धाबे दणाणले विरोधकांचे. बालाजी पाटलासोबत पाच हजार लोकांचा जनसमुदाय. लागले उमेदवार कामाला, मत पडले दोन हजार. इमानदारीनं प्रामाणिक सांगतो सद्गुरू महाराज, दोन हजार मतं पडले. खंदारे साहेब विजयी झाले त्यावेळेस. पाच हजार लोक माझ्या मिरवणुकीत सतत. हे फार हुशार जुने राजकारणी खंदारे साहेबासारखे आणि या सगळ्या लोकांनी माझे सगळे कार्यकर्ते छाटून काढले. मतदानाच्या दिवशी शिट्टी माझी गुल झाली. शिट्टी फक्त चाकुरात वाजली, मतदारसंघात शिट्टी वाजली नाही. भावानो, नेत्यांना एवढ्यासाठी मी या ठिकाणी बोलावलं नाही. मला काहीतरी करायचंय माझ्या या मतदारसंघाचं, माझ्या या चाकूर तालुक्याचं आणि माझ्या या अहमदपूर तालुक्याचं. विकासापासून कोसो दूर असलेला माझा तालुका आमदार व्हायचं यासाठी पन्नास लोक बाशिंग बांधून आहेत. कशासाठी आमदार व्हायचंय माहित नाही. जरा आता शेवटच्या टप्प्यात मला एकदा अजून एकदा आमदार व्हायचंय. कशासाठी व्हायचंय? जरा हौस आहे मला, एकदा शेवटच्या टप्प्यात व्हायचंय. अरे पण व्हायचंय कशासाठी? दोनदा झालं, कोणी चारदा झालं, कोणी एकदा झालं, पुन्हा मलाच व्हायचंय. अरे झालं पण केलं काय? जयंत्या आणि लग्न करून लोकांचे प्रश्न सुटत नसतात. या गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी या तरुणाच्या हाताला काम दिलं पाहिजे. माझ्या शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे. आणि पिण्याचा प्रश्न जर पाण्याचा मिटला नाही तर तुम्ही कोणत्या तोंडाला विधानसभा निवडणुका लढवण्यासाठी तुम्ही लोकांच्या दारात जाणार? हे मी येणाऱ्या काळात बघणार. हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने.
म्हणून आता या मंचावर सुद्धा खंदाडे साहेब सगळ्या पक्षाचे, पण मला विश्वास आहे पहिल्या दहा कोर कमिटीमध्ये ह्याच्यामधले दहा लोक राहतील माझ्यासोबत. काही लोक आता माझ्यासोबत आहेत, काही लोक एक महिन्याने येतील, काही लोक दोन महिन्याने येतील, उत्तम भाऊ, काही लोक तीन महिन्याने येतील, कोण चार महिन्याने येतील, आणि काही लोक मी फॉर्म भरल्यानंतर पट्ट्या लढतोय काही की म्हणून येतील. आणि फॉर्म भरून प्रचाराला लागल्यानंतर आता याची हवा आहे म्हणून काही राहिलेले येतील. आणि जे माझे इतर पक्षाचे विरोधक आहेत, मी जिंकून येतोय असं वातावरण दिसल्याबरोबर अभिमन्यू धोंडगे सह दोन दिवस अगोदर माझ्या सोबत आल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास माझा आहे. म्हणून ह्या सगळ्या माझ्या भावंडाला बोलू लाव. मित्रांनो, तुम्ही माझी कळकळीची विनंती आहे का, माझ्या या शेतीला पाणी द्यायसाठी तुम्ही माझ्या पाठीमागं उभं राहा. खंदाडे साहेबांचा टेबल टू टेबल अभ्यास माझ्यासाठी प्रेरणादायी आहे. म्हणून खंदाडे साहेब, तुम्ही पण इच्छुक आहात, पण तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही म्हणू का तुम्हाला तुम रुचकी संघ लग्न लावू नका म्हणलो मी खंदाडे साहेबाला. आपल्या हिंदू धर्मात अशी परिस्थिती आहे, एखाद्या मुलाचं जर लग्न नाही झालं आणि तो वारला तर अग्नी देत नाही, त्याचा रुचकी संघ लगीन लावावं लागतंय आणि मग त्याला अग्नी दिली जाते. तशी आता राजकारणामध्ये मी कुठल्याच सभागृहात गेलो नाही म्हणून माझा रुचकी संघ लावण्याची वेळ येऊ नका अशी विनंती मी खंदाडे साहेबाला केलो. तर खंदाडे साहेब काय म्हणले, तुमचं लगीन रुचकी संघ लावू देण्याची वेळ येऊ देणार नाही, पण टाइम सांगणार नाही. साहेब, तुम्हाला आता तुमची प्रकृती चांगली ठेवण्यासाठी तुमचा कार्यकर्ता आणि तुमचा हितचिंतक आता विधानसभेत पाठवण्याचा संकल्प तुम्हाला आता करावा लागेल. आणि तुम्ही जर घाईच केली तर मतदारसंघातली जनता मला विधानसभेत पाठवल्याशिवाय राहणार नाही, हा माझा प्रबळ आत्मविश्वास आहे. राहिला विश्वास आता म्हणतील कोणत्या पक्षाकडून आणि कुठून. आता महायुती झाली, आता महा आमच्या नेते आता आमच्याकडे आल्यात ताई, आमचं कुणी नव्हतं आतापर्यंत, पण आता नेतृत्व आमचं ताईकडे आहे भाजपचं. ठीक आहे, महायुती जर नाही राहिली, कमळ जर लढत असेल तर ताई मला तिकीट घेऊन देतील आणि सद्गुरूंचा आशीर्वाद आहे. आणि महायुती राहिली, इथलं कमळ बुडालं, कमळ बुडालं तर आम्ही कुणाच्या पाठीमागे जायला बांधील नाही. मी जनतेच्या दरबारामध्ये जनतेचं तिकीट घेऊन या विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये प्रवेश करण्याचा संकल्प मी या ठिकाणी करतोय.
तुम्ही म्हणताल राजकीयच भाषण करायला, राजकीय भाषणच नाही साहेब, ही सुद्धा गरज आहे. राजकारण सुद्धा पवित्र कारणासाठी केलं पाहिजे आणि पवित्र कारणासाठी राजकारण करण्यासाठी मला या ठिकाणी तुमच्याशी बोलावं वाटतं. म्हणून या ठिकाणी मी बरंच काही बोललो, पण माझ्या भावना सत्य बांधवांनो, माझ्या भूमिकेला तुम्हाला पटतंय का? मी बोललेलं या ठिकाणी चूक आहे का बरोबर आहे? ज्यांना बरोबर वाटतंय त्यांनी हात दोन्ही वरी करून मला पाठिंबा द्या. पत्रकार बांधवांनो, अहमदपूरचे पत्रकार आणि चाकूरचे हात वरी करा.
जय श्रीराम,
भारत माता की भारत माता की
जय जय.
आपल्या पाठिंब्यावर सर्व तरुण बांधवांनो, आपण सर्वजण आजपासूनच कामाला लागूया. पायात भिंगरी बांधून युवराज पाटील म्हणाले, तुमच्या दारामध्ये बालाजी पाटलाच्या दारामध्ये गेल्यानंतर बालाजी पाटील रिकाम्या हातानं आणि रिकाम्या पोटानं सुद्धा जाऊ दिला नाही. बालाजी पाटील जर तुमच्या दारात आलं तर तुम्ही परत पाठवू नका. तर कशासाठी ते सांगितले नाही, त्यांनी बी कोड्यात बोलले तुमच्या, कारण त्यांची बी जरा काही लिंकिंग आहे हो, लिंकिंग न बोललेलं. जर याचं वातावरण बरं दिसलं तर उगा पुन्हा लिंकिंग मध्ये राहू, नसेल तर आपलं पहिलं तर बरं आहे. म्हणून मी तुमच्या दारात आल्यानंतर मी तुम्हाला आता खंदाडे साहेब म्हणतील त्यांच्याकडे पाच सात हजार कोटी आले, त्यांनी पैशाचा धुमाकूळ करतील. बाकी तिकडे शिरूरवाले बी जबरदस्त पैसा काढा मित्रांनो यांच्याकडून, खंदा खंदा नाही, रोजानं गेले नाही. माता भगिनीनो, विधानसभेच्या निवडणुकीची ही रंगीत तालीम नाही तर ह्या रणशिंग आहे. यांना पैशाने नागव करा आणि मतानही नागव करा आणि जनशक्ती आणि जन धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आपण लढण्यासाठी सज्ज व्हा, अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. आणि या माझ्या वधूवर आणखी कंटाळून गेले असतील बेटा, कंटाळलो नाही ना बेटा? नवरदेव भावानो, माझ्या या लेकी इथं तुम्ही माझे जावई आहो, माझी लेक चांगली वागल, सांभाळून घ्या. जर काही चुकलाली तर आम्हाला सांगा, आम्ही तिला समजून सांगू, पण त्रास देऊ नका बाळानो. अठरा वर्ष पोटचा गोळा सांभाळून त्या माईनं आपल्या ताब्यात दिलाय, हातात दिलाय. ह्या लेकराचा सांभाळ करा. आणि तुमच्या आर्थिक परिस्थितीला काही अडचण येत असेल, कुटुंब चालवण्यासाठी असेल, शैक्षणिक अडचण असेल, बालाजी पाटलाला कधीही हाक मारा. कधीच बालाजी पाटील तुम्हाला रिकाम्या हाताने जाऊ देणार नाही. माझ्या मागे सद्गुरू सदानंद महाराजांचा आशीर्वाद आहे, अर्चनाताई पाटील चाकूरकरांचा आशीर्वाद आहे, या मंडळीचा आशीर्वाद आहे. म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, तुमचं भविष्यातील वैवाहिक जीवन आनंदी, मंगलमय आणि येणारी होणारी संतती ही आदर्शवत आणि संस्कार पूर्ण व्हावी अशा प्रकारची शुभकामना देतो. भंतेजींना पण मी अभिवादन करतो आणि बौद्ध पद्धतीचे पण वधूवर आहेत त्यांना पण शुभेच्छा देतो. खूप बोललो मामांनो, वधूवरांच्या मामांनो सांभाळून घ्या. चुकला असेल तर माफ करा, मला बरंच काही बोलायचंय. मी शंभर टक्के आता पैशाचा विषय राहून गेला, एक मिनिटात बोलून टाकतो. हे धनशक्तीचे लोक एकीकडे आणि जनशक्तीचा बालाजी पाटील एकीकडे. आता चाकूरकरांनो, तुम्हालाही वाटेल की बालाजी पाटलाची परिस्थिती लई चांगली झाली आहे, त्याने चांगला दाम करतोय. गैरसमज करू नका. बालाजी पाटलाला ताठ मानेनं आणि स्वाभिमानानं जीवन जगण्यासाठीच ताकद निश्चित मिळाली आहे. आणि माझ्याकडे दोन पैसे असतील तर मी लोकांचे संसार उभे करण्यासाठी त्या पैशाचा सदुपयोग करेन, पण या पैशातून दारू पाजून तरुण पिढी बर्बाद करण्याचं पाप मी बालाजी पाटील आयुष्यात करणार नाही. म्हणून पैशाच्या जोरावरती मी ही निवडणूक लढणार नाही. आणि शेवटच्या टप्प्यात जर लईच रिंगण पैशावरच अटकून आलं.